नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters And Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. हो हो, खूप दिवसांनी. <laughs> तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय एक अतिशय वेगळी रेसिपी. तुम्ही Blue tea हे नाव ऐकलं असेलच, म्हणजे निळा चहा. मोठमोठ्या रेस्टॉरंट्समध्ये किंवा हॉटेल्समध्ये वगैरे हा टी अतिशय महाग मिळतो. इव्हन याचे पॅकेट्स जर तुम्ही ऑनलाईन बघितले तर तेही खूप महाग मिळतात. पण आज हा टी आपण घरच्या घरी बनवतोय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मला सांगा, तुमच्या घरी अशा प्रकारे गोकर्णच्या फुलांची वेल आहे? जर असेल तर झालं काम, कारण ऑनलाईन जे मोठमोठ्या ब्रँडचे ब्लू टीचे पॅकेट मिळतात ना, त्याच्यामध्ये पण हीच फुलं वाळवून सुकवून टाकलेली असतात आणि ती उकळवून चहा बनवला जातो. तर 7 ते 8 फुलं मी तोडून घेतली आहेत. सगळ्यात आधी धुवून घ्यायची, कारण याच्यावरती जर कीटक, बारीक बारीक मुंग्या वगैरे असतील तर त्या निघून जातात. पातेल्यामध्ये एक मोठा कप पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये ही फुलं टाकायची. तर ही फुलं देठासहितही वापरू शकता किंवा देठं काढून टाकली तरी चालतील. पण मी ऑनलाईन पॅकेट बघितलं होतं, त्याच्यामध्ये फुलं देठासकट होती, त्यामुळे मी देठं काढलेली नाही आहेत. तर आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 तुळशीची पानं, थोडासा गवती चहा, बस इतकंच टाकायचंय आणि हे पाणी चांगलं उकळवायचंय तोपर्यंत जोपर्यंत याचा रंग, गर्द निळा रंग या पाण्यामध्ये उतरत नाही. आणि हे पाणी छान निळं झालं की मग आपण याच्यामध्ये आवडीप्रमाणे टाकणार आहोत गूळ. आता जर तुम्हाला गूळ टाकायचं नसेल तर तुम्ही मधही टाकू शकता, पण त्यासाठी तुम्हाला हा चहा चांगला उकळवून घ्यायचा आहे, त्यानंतर गाळून घ्यायचा आहे आणि मग थोडा कोमट झाला की मग त्याच्यामध्ये मध टाकून तुम्ही पिऊ शकता. अजून एक गोष्ट, चहा तयार झाल्यानंतर तो थंड करून त्याच्यामध्ये बर्फ टाकून तुम्ही ब्ल्यू आईस टी असंही पिऊ शकता. यामध्ये अजून आलं, लवंग, दालचिनी वगैरे टाकायची गरज नाहीये, कारण हा ऑलरेडी बऱ्यापैकी उष्ण असतो, याची उष्णता अजून वाढवायची नाहीये आपल्याला. तर हा चहा आठवड्यातून 2 ते 3 वेळा प्यायला हरकत नाही. का प्यायचा, काय फायदे आहेत, चला बघूया. या फुलामध्ये antioxidants, vitamin A, C, E मुबलक प्रमाणात आहेत. याचा गरम किंवा कोमट चहा पिल्याने कशाकशावर आराम मिळतो? डोकेदुखी, दात किंवा दाढदुखी, मानसिक ताण, थकवा, अपचन, लिव्हरच्या समस्या, गुडघेदुखी, डोळ्यांचा ताण, वजन नियंत्रित करणे, अतिरिक्त चरबी कमी करणे, कोलेस्ट्रॉल कमी करणे, त्यामुळे हृदयासाठी उत्तम आणि व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, कफ यासाठीही उत्तम. इतकंच काय तर हे स्किन आणि केसांसाठीही उपयुक्त आहे. बरं, हे निळ्याचं जांभळं कसं झालं ते कळलं? यामध्ये काही थेंब लिंबू पिळल्यामुळे त्याचा रंग बदलतो, त्यामुळे ते बघायलाही छान वाटतं आणि प्यायलाही चविष्ट लागतं. मी कोणी डॉक्टर किंवा डायटिशियन नाहीये, पण या वेलीची पानं, फुलं, शेंगा सगळंच गुणकारी आहे असं माझ्या वाचनात आलं, म्हणून मी थोडं सर्च केलं आणि मला ही सगळी माहिती मिळाली. या फुलामध्ये आणि या झाडामध्ये इतके गुण आहेत म्हणूनच कदाचित याला अपराजिता म्हणत असावेत. आणि हे फूल महादेवांनाही खूप आवडतं, त्यामुळेच याला शंकेश्वर, नीलकंठ, गोकर्ण याही नावांनी ओळखलं जात असावं.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, stay happy.